नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी झणझणीत असे एकदम कुरकुरीत गरमागरम साबुदाणा वडे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. साबुदाणा वडा बनवण्यासाठी आपण हे साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे आपण 4 ते 5 तास मस्तपैकी पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत आणि पहा मस्तपैकी असे आपले इथे साबुदाणेसुद्धा फुललेले आहेत एकदम. त्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाही, सर्व आपण यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण साबुदाणा वडा बनवण्यासाठी या साबुदाण्यांमध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. साबुदाणा वड्यासाठी लागणारा बटाटा आपण इथे चांगला खिचून घेतलेला आहे. हे पहा, बटाटा उकडून मस्तपैकी असा बारीक करून घेतलेला आहे, कारण बटाटा जर खिचलेला असेल ना तर वड्यासाठी खरंच खूप मस्त लागतो. म्हणजे वड्यामध्ये असे बटाट्याचे तुकडे तुकडे राहत नाही, कारण आपण इथे पूर्णपणे असा बारीक किसून घेतलेला आहे. त्यामुळे पहा मस्तपैकी अशा प्रकारे आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाट्यासोबतच आपण इथे घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट. जेवढे साबुदाणे घेतलेले आहेत त्याच्या अर्धा आपण इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे आपण तिखटानुसार 4 ते 5 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. साबुदाणा वड्यामध्ये जर जिरा असेल ना तर आपल्या साबुदाणा वड्याला खूप चांगली चव येते, त्यामुळे आपण इथे 1.5 चमचा जिरा घेणार आहोत. इथे आपण घेतलेला आहे 1.5 चमचा जिरा. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. साबुदाणा वड्यामध्ये मिठाचं प्रमाण आपल्याला कमी घ्यायचं आहे. जर साबुदाणा वड्यामध्ये मिठाचं प्रमाण जर जास्त घेतले ना तर मग वड्याचं जे आपलं मिश्रण असतं ना ते एकदम पातळ होतं, म्हणजे चिकट चिकट होऊन जातं. त्यामुळे साबुदाणा वडा बनवताना त्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी घ्या. साबुदाणा वड्याची चव वाढवण्यासाठी आपण इथे पाव चमचा साखरदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घ्या, नाही घेतलं तरी सुद्धा चालेल. इथे आपण घेतलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. साबुदाणा वडा बनवताना त्यामध्ये कोथिंबीर सुद्धा घ्या. तर इथे आपण हे सर्व साहित्य आता साबुदाणा वडा बनवण्यासाठीचं घेतलेलं आहे. तर आता हे सर्व साहित्य आपण साबुदाण्यामध्ये मस्तपैकी असं मिक्स करून घेऊयात. जास्तीचं सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं नाही, नाहीतर एकदम असं बारीक पीठ होईपर्यंत आपल्याला वरच्यावरच हे सर्व साहित्य मिक्स करून चांगला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. साबुदाणे वडा बनवताना ना त्यामध्ये म्हणजे साबुदाणे आपण जे भिजत ठेवतो, भिजून झाल्यानंतर त्यामध्ये जेवढा पाणी असतो ना तेवढं पाणी सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे साबुदाणे आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले वडे खूप छान होतात. त्यामुळे साबुदाणा वडा बनवताना ना नेहमी साबुदाणे पूर्णपणे निथळूनच घ्या. आपल्याला आता मस्तपैकी असं सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं साबुदाणा वड्याचं सर्व साहित्य मस्तपैकी असं मिक्स करून झालेलं आहे. आपण याचे आता वडे करून घेऊयात. हाताला पाणी लावून मस्तपैकी असे आपण इथे गोल गोल आकारामध्ये वडे करून घेणार आहोत.
आपल्याला हव्या ना त्या आकारामध्ये आपण इथे वडे करून घेऊ शकता, पण आपण इथे असे गोल गोलच वडे करून घेणार आहोत. इथे आपण मिठेचं प्रमाण कमी घेतल्यामुळे ना आपल्या इथे वड्यांचं जे सारण आहे ते अजिबात चिकट झालेलं नाही, मस्त असं एकदम घट्ट घट्ट झालेलं आहे. साबुदाणा वडा बनवताना ना वडे आपल्याला पातळच करायचे, जास्तीचे जाड करायचे नाहीत, म्हणजे चांगले वडे आपले फुलतात सुद्धा आणि एकदम कुरकुरीत असे होतात. पहा, एकदम मीडियममध्ये आपण वडा बनवलेला आहे, जास्तीचा जाडसुद्धा नाही आणि जास्तीचा पातळसुद्धा नाही. अशा प्रकारचे आपल्याला आता सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. इथे आपण आता एक एक करून ना सर्व वडे मस्तपैकी असे बनवून घेऊयात. इथे आपले आता थोडेफार तर वडे करून झालेले आहेत, जेवढे झालेत ना तेवढे वडे आपण लगेचच फ्राय करून घेऊयात, म्हणजे वडे जास्तीचे सुद्धा एकदम बनवून ठेवायचे नाहीत. आपण इथे आता 5 ते 6 वडे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे वडे लगेचच फ्राय करून घेऊयात. इथे आपले आता थोडेफार तर वडे बनवून झालेले आहेत, जेवढे झालेत तेवढे वडे आपण लगेचच तेलामध्ये तळून घेऊयात, नाहीतर मग मधून आपले वडे ना कोरडे पडून मधून फाटतील. त्यामुळे जेवढे झालेत तेवढे लगेचच तळून घेऊयात आणि बाकीचे वडे आपण नंतर बनवूया. इथे आपण आता वडे तळण्यासाठी तेल तर ठेवलेलं आहे, तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. वडे तळण्यासाठी ना आपल्याला तेल पूर्णपणे गरम करून घ्यायचं. जर तेल गरम नसेल ना तर मग वडे तेलामध्ये फुटतात आणि मग ते सुटसुटीत होऊन जातात. इथे आपलं आता तेल मस्तपैकी तापलेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता एक एक करून वडे सोडून घेऊयात. आपल्याला एका टाईमला दोनच वडे सोडून घ्यायचे आहेत, जास्तसुद्धा सोडून घ्यायचे नाहीत. जर कढई मोठी असेल आणि तेल जास्त असेल तर तुम्ही जास्त वडे तेलामध्ये सोडले तरी चालेल. इथे आपण एका टायमाला दोनच वडे तळून घेणार आहोत. आपण हे वडे आता मस्तपैकी अल्टीपल्टी करून घेऊयात, कारण आपण गॅस फास्ट करूनच घेतलेला, त्यामुळे फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. साबुदाणा वडे तळताना ना एकच काळजी घ्यायची, जर जास्त वड्यांना पाणी लावायचं नाही, नाहीतर मग तेलामध्ये गेल्यावर ते फुटतात. आणि वडे करताना तेलापासून तरी थोडंसं लांबच राहा, नाहीतर मग एखादा वडा जर फुटला ना तर मग तो हातावर वगैरे उडतो. त्यामुळे तेलामध्ये वडे सोडले ना की जरा लांबच राहा. आपण आता परत एकदा वडे अल्टीपल्टी करून घेऊयात. आपल्याला खरपूस लाल रंग येईपर्यंत वडे फ्राय करून घ्यायचे आहेत.
ते मस्तपैकी ना आपले वडे थोडेफार तर फ्राय झालेले आहेत आणि वडे जर एकमेकांना चिकटलेले असतील ना तर ते लगेचच सोडण्याचा प्रयत्न करू नका. ते फ्राय झाल्याच्या नंतर ना थोडेफार खरपूस झाल्यानंतर ते स्वतःहूनच वडे सुटतात. हे पहा, आपले ते वडेसुद्धा सुटलेले आहेत. तर आता हे वडे आपण अजून 2 ते 3 मिनटं मस्तपैकी अशी तळून घेऊयात. इथे आपले आता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि मस्तपैकी कुरकुरीत असे आपले इथे साबुदाणा वडे तयार आहेत. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि एकदम कुरकुरीत असे आपले इथे वडे झालेले आहेत. एकही वडा आपला इथे फुटलेला नाही आणि वड्यामध्ये तेलसुद्धा अजिबात राहिलेला नाही. तर आता आपण हे वडे काढून घेऊयात आणि बाकीचे वडे आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. इथे आपण आता ते 2 वडे काढून घेतलेले आहेत. आता आपण बाकीचे वडे सुद्धा तेलामध्ये सोडून घेऊयात. आपण आता इथे ना एका टायमाला 3 वडे सोडून घेतलेले आहेत. गॅस फास्टच ठेवायचा आहे आपल्याला. आपण इथे आता वडे थोडेफार तेलामध्ये अलटीपलटी करून घेऊयात, कारण इथे आपण आता 3 वडे सोडलेले आहेत, त्यामुळे थोडंफार वडे एकमेकांना चिकटलेले आहेत. शक्यतो 2च वडे सोडा. इथे आपण ना आता एका टायमाला 3 वडे सोडून घेतलेले आहेत आणि हे वडे सुद्धा आपण आता अलटीपलटी करून घेऊयात. पहा, इथे तेल गॅस जर आपला फास्ट असेल आणि तेल जर चांगलं तापलेलं असेल ना तर वडे सुद्धा आपले लगेचच होतात. त्यामुळे तेल जर चांगलं तापवूनच घ्या आणि वडे सोडल्यानंतर गॅस सुद्धा आपला फास्ट ठेवा. इथे आपले आता हे वडे सुद्धा मस्तपैकी असे तयार झालेले आहेत. पहा, एकदम कुरकुरीत असे हे वडे सुद्धा आपले इथे झालेले आहेत. तर आता आपण हे वडे काढून घेऊयात. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि सुगंध सुद्धा एकदम भन्नाट सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.